अमरावती महानगरपालिकातर्फे स्वातंत्र्य दिनाचा 78वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजता आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आयुक्त सौम्या शर्मा यांच्या हस्ते महापालिका प्रांगणात स्वातंत्र्य दिनाचा 78वा वर्धापन दिनानिमित्त अमरावती महापालिकेतर्फे गुणवंत सफाई कामगार कीर्ती चांगरे, संजय मोगरे, योगिता राजेंद्र गारिया, अरुण करण सारसर, शीतल नागो सारसर, विनोद रमेश सरसरिया, प्रवीणता गोपाल सौदे, भागीरथ मारवे, किरण कालिदास शेंद्रे, सोनू सोनटक्के या कामगारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महापालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी स्वातंत्र्य दिनाचा 78व्या वर्धापन दिनाच्या मंगलमय प्रसंगी अमरावतीच्या जनतेला व उपस्थित सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षक विजय खंडारे यांनी देशभक्तीपर राष्ट्रगीत सादर केले. तसेच हर घर तिरंगा उपक्रम अंतर्गत आयुक्त यांच्यासह सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सेल्फी फोटोही काढले.
मी सर्वांना आज आपले देशाचे स्वतंत्रता दिवस निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते आणि एक जे नवीन युग आहे, आमचा देश खूप पुढे जाईल, आमचे देशचे प्रत्येक नागरिक खूप यशस्वी व्हावी आणि आमचे देशचा नाम स्वाभिमान पूर्ण विश्वात खूप प्रसिद्ध हो अशी आशा करते. आणि ज्या पार्श्वभूमीवर आमच्या देशाला स्वतंत्रता प्राप्त झाली ते आठवण करता आम्ही सगळे पुढे जाऊ अशी एक आवाहन करते की तुम्ही विसरू नये ज्या लोकांनी आपली जान गमावली, ज्या लोकांनी एक सुप्रीम सॅक्रिफाईस केला, जेणेकरून आज इथे आम्ही सगळे आपले आपले जीवनात, आपले आपले आयुष्यात एक प्रकारचे सगळे व्यवस्था, सगळे राईट्स, आमच्या देशाचे संविधानद्वारा प्रदान असलेले प्रत्येक अधिकार हे वापरून आम्ही पुढे जाऊ. आणि सर्वांना मी एकदा पुन्हा याची शुभेच्छा देते आणि महानगरपालिका अमरावतीतर्फे आमच्या देशाचे या नवीन स्वतंत्रता वर्षामध्ये अनेक भरपूर नवीन उपक्रम, डिजिटल इंटरव्हेन्शन्स, सिटीजनसाठी सोयीसुविधा हे सगळं आपण घेणार आहे, जेणेकरून अमरावतीमध्ये राहणारा प्रत्येक नागरिक यांच्या इंटरॅक्शन जे आहे महानगरपालिकातर्फे हे सोपा होऊ शकता, सोयीसुविधा यांना एक चांगली पद्धतीने भेटू शकता. यासाठी आम्ही सगळे तत्पर राहणार आहोत, कटिबद्ध राहणार आहोत. आपणा सर्वांना एकदा पुन्हा मी शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.